हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. तर तुम्हा सर्वांचं आजच्या माझ्या ह्या नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात अगोदर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. आणि जर का तुम्ही माझं दुसरं क्रिएशनचं चॅनल पाहिलं नसेल भाग्यश्री क्रिएशन इन मराठी, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. तर जास्त वेळ न घेता मी आजच्या व्लॉगला सुरुवात करणार आहे. तर आज आम्ही नरसिंह पोखरणीला दर्शनासाठी जाणार आहोत. तर हे मंदिर परभणी जिल्ह्यातलं खूप प्रसिद्ध आहे आणि नरसिंहाचं मंदिर आहे. तर या मंदिरामध्ये मी फोटो वगैरे घेणार होते, पण फोटोला बंदी आहे, त्याच्यामुळे मला शूटिंग वगैरे किंवा फोटो घेता आले नाही. तर मी बाहेरून नरसिंहाचा फोटो घेतलेले आहेत आणि परत मंदिराचे सुद्धा बाहेरून मी फोटो घेतलेले आहेत, ते मी नंतर तुम्हाला दाखवेलच. तर सर्वात अगोदर मंदिरात आल्या आल्या इथे पाहू शकता नारळ फोडण्यासाठी एक मशीन आहे. तर खूप छान मशीन आहे आणि हे जे दादा नारळ फोडत आहेत तर हे ते अपंग आहेत आणि इथे नारळ फोडल्यावर त्यांना कुणी 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये असे देतात, तर त्यांची मदतसुद्धा होते. तर पाहू शकता इथे किती अगदी सहज नारळ फुटलेला आहे. तर मला ही मशीन खूप आवडली. त्यानंतर इथे आम्ही दर्शन करून आलो होतो, तर थोडं बसलो होतो. तर इथे पाहू शकता हे मंदिराचे एंट्री द्वार आहे. याच्यामध्ये बिलकुल शूटिंग वगैरे आम्हाला काहीच घेऊ दिलं नाही. नंतर इथे एक बारव होता मंदिराच्या पाठीमागे, तर पाहू शकता सध्या त्या बारवामध्ये सुद्धा किती पाणी आहे. इथे सर्वजण सांगत होते की हा बारव खूप खोल आहे म्हणून. तर वरून सुद्धा पाहू शकता किती सुंदर हा बारव आहे. तर मला तर खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. मंदिराच्या समोरचं वातावरणसुद्धा खूप फ्रेश होतं. तर मी नंतर समोरची सुद्धा क्लिप घेतलेलीच आहे आणि इथे खरेदी करण्यासाठी सुद्धा बरंच काही होतं. तर आम्ही आरुषला आणि लक्ष्मीला थोडीफार खरेदी केली. बाहेर आलं म्हणजे लेकरांना खेळणे घ्यायचेच असतात. इथे पाहू शकता एंट्रीद्वार. आणि ह्या गावामध्ये आम्ही येता वेळेस एका रस्त्याने आलो आणि जाता वेळेस एका रस्त्याने, तर पूर्ण गावामध्ये कुठेही आम्हाला 2 मजली 3 मजली असं घर दिसलं नाही. तर इथे सिंगल मजलीच घर बांधतात. तर इथे मी व्हिडिओसुद्धा घेतलेले आहेत. तर तुम्हाला कुठेही 2 मजली 3 मजली घर दिसणार नाही. आणि ह्या गावामध्ये जे आपण लाल विटांनी बांधकाम करतो तर ते बांधकाम करत नाहीत, तर इथे सिमेंटच्या विटांनीच बांधकाम करतात. आणि परत सांगायचं झालं तर या गावामध्ये जे फर्निचर आपण लाकडाचं वापरतो ते सुद्धा वापरत नाही असं म्हणतात. आणि जे पाहुणे रावणे घेऊन देतात तर तेच वापरतात, घरी घेऊन ते फर्निचरसुद्धा वापरत नाहीत. आणि आमच्या परभणीमध्ये पण या गावचे बरेचसे घरं आहेत, ते सुद्धा एक मजलीच घरं आहेत. म्हणजे बाहेरगावी जरी या गावचे लोक गेले तरीसुद्धा एक मजलीच घर बांधतात. तर इथे पाहू शकता, कुठेच मला एका मजलीच्या वर इथे घर दिसलेलं नाही. तर वाटेने सुद्धा मी शूट करत होते. तर इथे पाहू शकता, अशा पद्धतीने पांढऱ्या विटाचंच बांधकाम केलं जातं. तर इथे मला लाल वीटसुद्धा दिसली नाही. आणि तिथे नंतर आम्ही दर्शनाहून आल्यानंतर आरुषला पिझ्झा खायचा होता, तर इथे आम्ही पिझ्झा खायला गेलो होतो. तर लहान मुलांना असंच काही काही खायला आवडते. मला तर बिलकुल या पिझ्झाची टेस्ट आवडली नव्हती आणि आरुषलासुद्धा आवडली नव्हती. नंतर आरुष पिझ्झा खाऊन वापस येतानाच मला सांगत होता की मम्मी, तुझाच पिझ्झा खूप छान बनतो, तर तू घरीच पिझ्झा बनवत जा, डबल आपण इथे पिझ्झा खायला अजिबात यायचं नाही. तर इथे पाहू शकता, लक्ष्मीला सुद्धा खायचा होता. आणि इथे माझे मिस्टर जे सॉस आहे त्या सॉसने दिल काढत होते आणि त्यांना वाटलं की माझं अजिबात लक्ष नाही, पण मी कॅमेरामधून बघत होते. तर पाहू शकता, खरंच ना इंदोरीकर महाराज म्हणतात की बायकोला खुश करण्यासाठी पैशाची गरज नसते. तर तेवढं पाहूनच माझं मन खूप खुश झालं. आणि नंतर घरी आल्यानंतर आम्ही आरामच केला. आणि ही संध्याकाळची क्लिप आहे. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, काल मी दुपारचं रुटीन शेअर केलं होतं. तर त्याच्यामध्ये मी पेढा बनवला होता आणि नंतर माझं असंच पेढे बनवायचं राहिलंच होतं, तसंच मी ठेवून दिलं. तर हे पाहू शकता, इथे पूर्ण बॅटर व्यवस्थित झालेलं आहे. तर नंतर 1-1.5 तासानेच बांधता येत होते, पण मला असाच कंटाळा आला आणि सकाळी पण जायचं होतं म्हणून घाईघाई बांधणं झालेच नाही. तर इथे मी पेढे बांधायला घेतलेले आहेत. तर खायला खूप टेस्टी झाले होते हे पेढे. तोंडात टाकताच विरघळणारे हे आपले पेढे बनून तयार आहेत. तर असंच आरुषने खूप सारं यातलं बॅटर फिनिश केलेलं आहे, कारण रात्री पण मी कंटाळा केला आणि सकाळी पण बांधता येत होते. तर सकाळी आवरायची घाई होती, त्याच्यामुळे सकाळीसुद्धा माझं बांधणंच झालं नाही. आणि नंतर पेढे वगैरे बांधून मला स्वयंपाक पण करायचा आहे संध्याकाळचा. तर हे पेढे बनवताना सुद्धा आमची चर्चाच होती मंदिराविषयी, त्या गावातल्या लोकांविषयी. तर खरंच खूप भारी वाटलं. जर तुम्ही जवळपास असतील तर नक्की एकदा जाऊन दर्शन करून या. तर इथे माझे पेढेसुद्धा बनवून तयार आहेत आणि चहासुद्धा. तर सर्वात अगोदर चहा घ्यायचा आणि चहा घेत घेत मी बाहेरच कपडे फोल्ड केले होते आणि नंतर झाडाला देखील पाणी घालत आहे.
तर सकाळी गडबडीत पाणी घालणंच झालं नव्हतं आणि रात्री पाऊस आल्यामुळे सुद्धा तेवढी पाण्याची गरज वाटली नाही मला सकाळी, त्याच्यामुळे मी स्किप केलं होतं. पण आता थोडीशी माती कोरडी वाटत होती, त्याच्यामुळे मी थोडं थोडं पाणी घालत आहे, जास्त पण नाही घालायचं, कारण सध्या पाऊस येत आहे तर झाडांना तेवढी पाण्याची गरज नाही. आणि एकदमच जर जास्त पाऊस आलं तर जास्त पाण्याने सुद्धा झाडं खराब होतात, त्याच्यामुळे नेमकं नेमकंच पाणी घालायचं. तर इथे पाहू शकता ह्या झाडाला फुलंसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. त्याला पावसाळ्यामध्ये खूप छान छान फुलं येतात. तर सर्व कुंड्यांमध्ये मी थोडं थोडं पाणी घालून घेते आणि नंतर मला स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे संध्याकाळचा. तर स्वयंपाक बनवायला घेताच लक्षात आलं की शेंगदाण्याचं कूट देखील संपलेलं आहे, त्याच्यामुळे मी इथे शेंगदाणे भाजायला घेतलेले आहेत आणि साईडला पीठ घेतलेलं आहे. तर इथे मी वांगे चिरून घेतलेले आहेत आणि पीठसुद्धा घेतलेलं आहे. आता मी उंडा चुरून घेते, तोपर्यंत इकडे माझे कमी गॅसवर शेंगदाणेसुद्धा भाजून होतील. आणि साईडलाच इथे मी भात घालण्यासाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, ते पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी तांदूळ धुवून टाकत आहे. तर वांग्याच्या भाजीसोबत भात मला खूप आवडतो, त्याच्यामुळे मी भातच घालते. आमच्याकडे जास्त वरण चालत नाही, कारण माझ्या मिस्टरांना ॲसिडिटीचा त्रास आहे, त्याच्यामुळे मी जास्त वरण घालतच नाही. तर एका गॅसवर भात होईल तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर मी भाजी बनवून घेते. तर सिम्पलच मी भाजी बनवणार आहे, पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, खूप यम्मी भाजी बनते. तर सिम्पल तेलामध्ये मी तिखा जिरे तडतडू दिले आणि नंतर लसण घालून, लसण आपल्याला लालसर तळू द्यायचं आहे. आणि लालसर तळल्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे अर्धा चम्मच लाल तिखट घालणार आहे आणि पाव चम्मच हळदी पावडर घातलेला आहे. आणि चटणी थोडीशी तळली की लगेच जे आपण वांगे चिरून ठेवले होते ते घालायचे आणि ते थोडेसे तेलात आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये मी प्रवीण मसाला घालणार आहे, एक चमचच प्रवीण मसाला घालणार आहे आणि शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तर इथे पाहू शकता चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ घातल्याने लगेच भाजी थोडीशी लवकर शिजते, त्याच्यामुळे मी भाजीला सुरुवातीलाच मीठ घालते. काही भाज्या अशा असतात की त्याला शेवटीच मीठ घालावं लागते, नाहीतर मिठामुळे पाणी सुटते भाजीला. तर इथे मी शेंगदाण्याचं कूट देखील घालून घेतलेलं आहे आणि नंतर गरम पाणी घालायचं आहे.
तर इथे आज नॉर्मल गरम पाणी होतं, तर मी पाणी घातलेलं आहे. आणि इकडे साईडला पाहू शकता, जेव्हा मी वांगे चिरत होते तेव्हाच मी कारलेसुद्धा चिरून घेतलेले आहेत, कारण मी रात्रभर कारले हळद, मीठ आणि लिंबू लावून असेच रात्रभर मी बांधून ठेवते. तर याच्यामध्ये मी हळद, मीठ आणि लिंबू घालणार आहे, म्हणजे माझा स्वयंपाक वगैरे होईपर्यंत त्याचं पूर्ण पाणी होईल आणि नंतर एकदा पिळून आपल्याला बांधता येईल संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर. तर इकडे पाहू शकता भाजीसुद्धा झालेली आहे आणि भातसुद्धा झालेला आहे. तर साईडला मी पोळ्या करून घेणार आहे एका गॅसवर. तर त्या अगोदर म्हणलं याच्यावर एकदा लिंबू, हळद आणि मीठ घालावं, म्हणजे माझ्या पोळ्या होईपर्यंत व्यवस्थित पाणी सुटेल आणि नंतर मग जेवण वगैरे झालं की याला बांधून ठेवता येईल. तर या पद्धतीने जर भाजी बनवली तर अजिबात कडू होत नाही, खूप टेस्टी भाजी होते. आमच्या घरात तर सर्वांनाच आवडते, खास करून मला तर खूप आवडते या पद्धतीने भाजी, कारण मला कारल्याची भाजी सहसा तेवढी आवडत नाही. जेव्हापासून मी या पद्धतीने बनवायला घेते तेव्हापासून थोडी थोडी मला आवडत चाललेली आहे आणि सर्वच जण आमच्या घरामध्ये ही भाजी आवडीने खातात. एकदा नक्की ट्राय करा, तुमची पण कारल्याची भाजी फेवरेट होईल. तर इथे मी एक मोठ्या आकाराचं लिंबू घातलेलं आहे आणि लिंबामध्ये पाणीसुद्धा भरपूर आहे. तर सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व कडू पाणी निघून जाते. तर इथे पाहू शकता लक्ष्मीच्या पोळ्या लाटणं चालू होत्या. वर मी पण पोळ्या बनवत होते आणि खाली लक्ष्मीला थोडासा उंडा दिला होता. तर पाहू शकता किती छान पोळ्या बनवते, जसं मम्मा बनवती त्याच पद्धतीने लक्ष्मीसुद्धा बनवते. आणि आरुषची मस्तीसुद्धा सुरूच आहे आणि वरती माझ्या पोळ्यासुद्धा सुरू आहेत. तर रोज माझा स्वयंपाक लक्ष्मीला खेळवत खेळवत याच पद्धतीने होतो, सकाळचा असो किंवा दुपारचा. स्वयंपाकाच्या टायमात लक्ष्मीला घ्यायला कोणीच हजर नसते, तिचे पप्पासुद्धा कुठंतरी बाहेर गेलेले असतात. त्याच्यामुळे मला असंच तिला खेळवत खेळवत स्वयंपाक करावा लागतो. तर तिला दुसरा उंडा पाहिजे होता, कारण तिची पहिली पोळी तर तयार झाली होती आणि मला जास्त उंडा खराब करायचा नव्हता, म्हणून मी तोच उंडा परत दिलेला आहे तिला पोळी लाटण्यासाठी. आणि आरुष पण किती कौतुकाने पाहत आहे पाहू शकता.
त्याच्यानंतर आरू शूटिंग करत होता आणि संस्कृती लक्ष्मीसोबत खेळत होती. तर संस्कृती ही आमच्या शेजारची दिदी आहे. तर लक्ष्मीची फेवरेट दिदी आहे. तर इथे माझा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. पाहू शकता मी ताटसुद्धा लावलेलं आहे आणि हे ताट मी स्वामींनासुद्धा नैवेद्य दाखवत असते आणि नंतर मिस्टरांना जेवायला देते. तर हे पाहू शकता, आज मी सकाळची पूजा दाखवलीच नव्हती. तर काही फुलं सर्व सुकून गेलेली आहेत आणि इथे आरुषला अगरबत्ती लावायला सांगितली होती. दिवा मीच लावून घेतला होता. तर अगरबत्ती विजलेली आहे, तर मी परत लावून घेते. तर आजच्या व्लॉगमध्ये मी एवढंच दाखवलेलं आहे. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.